झाला ना.
होय तो ना तर तुम्ही उपाशी मारा होय होता.
आपल्याकडली माणसं सगळी अंधारातच असते.
आमच्याकडच्या अंधारातच मिळलं.
चला पुढे जा.
शेजारी अशीच बोलते. आम्ही आपली सुटलो आणि बरा झालो. माझ्या बाजूची थोडे थोडे लावत राहू नको, ऐकलं? चल. डोळे फुटले काय का ह्याचे?
त्याचे डोळे फुटले का तुमचे फुटले?
कित्या?
हो, तो बिचारो कोणतरी पडलेलो असा.
अगो
तुमका दिसत नाही पुढे, तुमका डोळे नाही चालतो ना.
वाटेर पडला होणार तुमचे डोळे फुटले का? बाजू खुटी पडा रे.
कोण तो कोणतो? त्याच्या तोंडात थुकतास की काय? काय हो?
तुला मारल्या ठोसलो ह्यो.
म्हणजे?
ऐकलं, संध्याकाळ होणार घेतली आणि ती जास्त झाली. हा एका टाकना निमार पडला आता.
वास घेऊन बघला?
बघलंय तो घोंडा नुसती आता.
आता त्याच्या तोंडात घाण येता का तुमच्या आधी बघा, वास घेऊन बघा.
नाही गो.
काय नाही?
माझ्या नाही गो, त्याच्या येता, माझ्या नाही गो.
दारू खाल्लेलो माणूस नाही हो.
हा?
तसं दिसत नाही हा. या रकात बघा कडे कडे लागला आता.
उगी
कोणीतरी मारलंय त्याका, मी सांगते.
अगो आता माझ्या लक्षात दिला.
म्हणजे?
यांनी काय केलं ठाव का तुका? कोणत्या तरी पोरार बघल्या, त्यांनी जाऊन आवशी बापाजीक सांगला. त्याच्या आवशी बापान शेजारी जमा केल्या आणि ह्याचा तांबडा सोडले.
त्याचा तांबडा तोडलाय ना, त्या पोराचा सुद्धा तांबडा तोडू होया होता.
हा. कित्याक?
कारण ना त्याका.
हे का?
तुम्ही आता काय बोलतास की कोणत्या तरी पोराकडे बघल्यान, त्या पोरान जाऊन आवशी बापाशी सांगल्या.
हो.
मग माका सांगा, त्या पोराकडे ह्यानं बघल्यान, त्या पोराक समजला कसा हो? ह्यानं त्या पोरान बघल्याशिवाय समजला?
अगो पण ह्यानी बघून काहीतरी त्याका होतल्या नसतला, काहीतरी खून आयल्या.
मग त्या पोरान बघल्यान तेव्हाच बिचाऱ्यान काहीतरी म्हटलं नसत ना.
आपलं हडत काहीतरी बघितलं असतला.
मग त्याचा नाही चुकला, त्याचाच कसा काय चुकला?
ह्याकाच मारल्यानी बऱ्यापैकी.
नाही हो, माका वाटत नाही.
वाय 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 हो. पाणी असा पाणी पाणी मागता.
पाणी मग.
वाय वाय लक्ष दिलं पाणी पाणी घेऊन ये. झालो झालो सावध झालो.
पाणी खायला.
ह्या बघ कसा लाल झाला सगळा.
धरा, धरा त्याका बाजू उठला.
उठ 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 बाबा उठ उठ. अरे थांब रे, अरे हात घालतो हो.
तू हात घालता त्याका दिसता, त्याचा हात तुम्ही धरा.
अगं होय, पण तो हात घालता खडे तो बघ. हा, सावकाश सावकाश सावकाश. अगो मेलो.
धरा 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 त्याका.
अगो सगळा वाजा माझ्या बाहेर पडला, माका धरती आवाज.
उठता उठता.
ताट पाय लागल्या, ताट लागल्या, निमरान ताट झालो बहुतेक. सावकाश सावकाश सावकाश.
हो का?
गृहपती, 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 गृहपती.
आता सोडल्या ना गबरा. ते काय ते झाला काय तुमचा? काय झाला? वाद चालवलो की काय तुमचं? काय झालं हो?
माफ करा.
तू नको हात जोडू, मी जोडतोय तुका हात. ते रस्ता बरा केलं, उपकाराची फेड केलं. पाणी दिलात ना, पाणी दिलात ना, पाणी दिलात ना.
खुयची झग मारले, खुयची झग मारले, ह्याका पाणी भरयले.
हवा गावता आता.
ह्यांनी हात घातल्याने वाद चाळवलं नको माझं.
बरं झाला.
मला का वाचविलात? मला मरायचं आहे.
अरे आम्ही बाबा माणसा असो, माणसाक माणसान वाचव होयो.
मला जगायचं नाहीये. मला मरायचं, मला जगायचं नाहीये.
अरे बापराव,
मग काय सांग, दांडगो दुंडगो पोर तुया आणि मराचा मराचा काय बोलतोय? म्हातारो कधी म्हणत नाही मरांजती.
म्हणजे माझ्या मरणात टपलं.
असा नाही हो, तसा माका सांगायचा नाही होता. माका सांगायचा काय होता, म्हातारे झाले तरी म्हणत नाही कधी मर असा.
हा उन्नत नाही ते दांडगो दुंडगो पोर सळसळता रक्त असा मरा किती बघतो.
हा हा, आणि तुझा असा काय?
माझी गृहपती,
छी.
शिरा घालवारा हो कोणच्या घरात फटी पडले म्हणता.
त्याच्यातली पती काय सांगल्या?
अरे मरा नाही शिरा पण कोसा नाही कोणता ती अवघी विचार करीत राहा नको.
अहो गृहपती,
माका समजलं नाही, आमच्या टकलीवरून गेला काय का?
काय ता
माझं प्रेम.
काय झाला?
हा
ठेक्यात पडला मग?
कुठे पडले नाही.
नाही तर
मी एका स्त्रीवर, एका मुलीवर प्रेम केलं.
आता आता लक्ष दिला.
सांगलं काय तुका?
अरे पण माका सांग, ता जर पोर आपल्यावर प्रेम करीत नाही, त्याच्या प्रेमात किती पडा व्हाया? आमचा असा काही झाला हो?
शी, अजिबात नाही.
आम्ही पहिल्यापासून एकामेकावर प्रेम केलं.
हो, पण ती पण माझ्यावर प्रेम करत होती.
आणि आम्ही जीवापाड प्रेम केला असा.
मग ती पळाली कशी?
ती स्वतःहून गेली नाही हो.
मग
तिला पळवून नेली. बळजबरीनं, जबरदस्तीनं, परवानगी नसताना सुद्धा तिच्यावर जबरदस्ती केली आणि माझं प्रेम, माझी गृहपती माझ्यापासून हिरावून गेली.
हा कोणी
मला मरायचं आहे, मला जगायचं नाही आहे, मला मरायचं आहे.
अरे बाबा, अरे पण माका सांग, तिया जो मरणाक टपलं हो आणि पोरार खंयच्या प्रेम केलं सांगतो कोणती आणि खयलो कोणती काय या ना.
मला ओळखलं नाही.
ओळखले? आम्ही इतकं बोलत राहू.
हो हो
वज्रकाल देशाचा राज करता राजा वज्रबाहू.
हो आमच्या धनी बाबा. बाबा काहीतरी लावून तो बोल.
मला मारून टाका. मला जगायचं नाही, मला
राजा थांबा, बोला नको.
माका
तुमका आम्ही बघलेलो, पण तेव्हा निराळ्या होताच नाही. आज वेगळे दिसाक लागला सर, तोंड बिन कसा मारुती झालो मग तुमचं.
मारुती मारल्या नी मग रंगलेलो नाही तो, मारलेलो तो, मारून झालो तो सगळा कुदवून टाकले.
राजा, विचार करू नको, आम्ही काहीतरी त्या पोरासाठी करूया हो.
काय करूया आता?
काय ना कोण खरी घेऊन
मी काही करू शकलो नाही तर तुम्ही काय करणार? मला माझी गृहपती हवी होती, पण
अजिबात काळजी करू नको. अशी आमच्या संकट मार्गाने कितकी तरी येईल ऐकले. जेव्हा संकट इला तेव्हा मी या घरात, माझ्या समोर येत संकट होणार, मी या घरात राहू.
मी पुढे लागाय मग.
या पुढे ये.
पण यांच्यासारखं लपून बसायला मला नाही हो जमणार.
अरे लपाक नाही माझ्या बाबा, संकट योग लागला का मिया भितूर गेला का ह्या बाहेर येऊन उभे राहा, ह्याका बघल्यान का संकट पुढे पुढे पळत राहा. काय जाय खाऊ कसा.
अशी किती संकट आईली, मी पुढे गेले म्हणा, ते कधी मेले ते. हो.
या वातावरणात मी वाटावलं ऐकलं.
पण तुमची संकट निवारण झाली कशी?
पण त्या कशी? संकट इला काय नाही साथ घातल्यान, साथ घातल्यान का माझी आहे धावत ये.
काय?
होय.
यांची आई या वयात सुद्धा धावत येते?
ती ती जन्मा घातल्यान ती नव्हे.
मग?
ती जन्मा घातल्यान ती यांच्या नावान स्वर्गात रडता.
ही सून गावली होणार.
ती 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 आहोत नाही.
यांना जन्म दिला ती आई नव्हे?
ती रडता यांच्या नावान.
मग यांची दुसरी आई आहे का?
शा मागा दोन दोन लग्न करू होय.
मग कोणत्या आई बद्दल बोलता?
आमची आई म्हणून सांगतात ना, ती जन्मा घातली आणि ती आहोत ना, आमची देई असा.
का?
हो.
म्हणजे देवाच्या विश्वासावर
होय तो.
हा.
आणि देवाची भक्ती करून तुम्ही सारं मिळविता.
हो.
आलेली सारी संकट तुमची त्यामुळे दूर होतात.
हा, ती आमची आहोत धावान येता.
कधी साथ घातल्यान का धावत येता.
मग मी जर माझं साकडं तिच्या चरणी घातलं असेल तर तुम्हाला विश्वास आहे का?
हो.
ह्याका विचार येत म्हणजे.
माझ्या आज्ञेसरशी आई येईल. मग तुम्ही जे सांगाल ते मी करण्यासाठी तत्पर होईल.
होय ना.
समीर सावंत यांच्यानी दोघांका आमका दिली आणि देवा त्यांचा बरा कर, त्यांच्यावर आमचा बरा कर.
तसेच समीर सावंत यांनी मला 200 रुपये बक्षीस दिला. देवा त्यांनी दोन हाताने दिलेले, चार हाताने देऊन त्यांचा बरा कर आणि त्यांच्या बरोबर माझा बरा कर रे माझ्या बाबा.
तसेच अशोक लाड राहणार किर्लोस यांच्यानी दिल्यानी त्यांचा देवा बरा कर, त्यांच्यावर आमचा दोघांचा बरा कर. आमका दोघांका दिले आणि देवा भरपूर अगदी पैसो गावणार कर रे बाबा त्यांका आमच्यावर न चलती. हा? आयाची भक्ती करूया.
तुमच्या बरोबर येण्यातच फायदा आहे मला.
आमच्याकडे.
संकटात
भक्ती तोडणार नाही.